नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर मी ब्लॉग टाकायला लागले. तर आज आम्ही चाललेलो आहे फिरायला. कुठे चाललेलो आहे ते ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की कळेल की आम्ही कुठे फिरायला चाललेलो आहे. मी चाललेली आहे, भूमी चाललेली आहे आणि माझ्या फ्रेंड चाललेले आहेत. तुम्हाला नक्की सांगेन मी कुठे चाललेले आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बघा भूमी हाय कर, हाय. <laughs> चला बाय, मी सांगते तुम्हाला बाय. आणि आम्ही आलेलो आहे आमच्या स्टॉपवरती. भूमी बघ, भूमी बघा वाट बघते, बस कधी बस कधी हाय का नाही बाबू? बाय. आलेले आहे फ्रेंडच्या घरी. हाय हाय कर संकू, हाय कर. सगळ्यांचं काय चाललंय? भूमी भूमी लॉलीपॉप खाते, कार्टून चालू आहे. काय करते तू? काय करते? आ? आ? <laughs> काय झालं? ते घेतलं तिनं, तिनं रिमोट घेतलं म्हणून रडायला लागलाय तो. ठेव इथं बाबू. बघा मस्त पावभाजी आहे जेवण्यासाठी. मस्त पावभाजी केलेली आहे गरम गरम.
त्याने त्याने घेतले होतात त्याच्यात वाढलं.
खाणं चालू आहे आता. भूमी, भूमीचा हात बघा. चला बाय, जेवण झाल्यावर बोलते तुमच्याशी. बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे गार्डन मध्ये. संकू खेळ बरं. कसं पडला? हो नाही पडल ती. ये अजून एकदा सोडा बरं भूमी. हा हा, उठ संकू, संकू उठ लवकर. भूमी इथे उठ उठ. नाही नाही, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बघा मित्रांनो, अशी मज्जा चालूच असते आमची. भूमीला घसरगुंडी टाकले तर भूमी रडायला लागली. हाय कर भूमी, हाय. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आत्ताच मस्त फिरून आणि अशीच मजा होत राहते ब्लॉगमध्ये. संध्याकाळी खाली कार्यक्रम आहे, त्यामुळे बघा सगळी तयारी केलेली आहे त्यांनी. इथे शेजारी आमच्या लग्न झालं होतं, त्यांची सत्यनारायणची पूजा आहे, त्यांनी बोलवलेलं आहे.
म्हणून त्या राजाला सुद्धा त्या ठिकाणी क्षणामध्ये दुःख झालं.
तर संध्याकाळी आता तिकडं जायचं आहे, तुम्हाला दाखवते.
काय दुःख झालं क्षणामध्ये? क्षणात दुःख झालं, क्षणामध्ये.
अशी तयारी केलेली आहे सगळी.
क्षणामध्ये काय घडलं काही सांगता येत नाही. काय दुःख झालं? आपलं वैभव गेलं. ते धन, द्रव्य, पुत्र, पौत्रादी असणार संपूर्ण वैभव क्षणामध्ये भगवंतांनी नष्ट केली.
ते समोर घर आहे ना, तिथं कार्यक्रम आहे, तिथं बोलवलेलं आहे आम्हाला.
दुःख त्या झालं म्हणजे वैभव ते गेलं. पण त्या राजाचे.
तर कसा वाटला छोटासा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.